बँक ऑफ बडोदा कोपरागाव शाखेत ग्राहकांची तारामळ न होता, होता भी भी आधार नोंदणी मोबाईल नंबर खात्याला लिंक करणे नवीन अकाउंट उघडणे पासबुक घेणे आदी कामे सुलभरित्या व्हावे यासाठी अजून एक काउंटर सुरू करण्यात यावे अशी मागणी महिलांसह नागरिकांकडून होत आहे सध्या शासनाच्या विविध योजनांसाठी बँकेत खाते असणे आवश्यक आहे त्यासाठी खाते उघडण्यासाठी तसेच बँकेच्या नियमानुसार बँक खात्याला मोबाईल नंबर आधार लिंक करणे बंधनकारक केल्यामुळे नागरिकांनी महिलांनी एकच गर्दी केली आहे मात्र बँकेत या सर्व कामांसाठी एकच काउंटर सुरू असल्याने महिलांची त्यासाठी मोठी गर्दी होत असून लांबच लांब रांगा बँकेबाहेर लागल्याचे पाहायच मिळत आहे त्यामुळे महिलांना तासन तास या रांगेत उभे राहावे लागत आहे त्यामुळे महिला वर्गात मोठी नाराजी दिसून येत आहे त्यात दुपारी एक वाजेपर्यंतच ही कामे केली जात असल्याने दिवसभर महिला नागरिकांना आपली सर्व कामे सोडून दिवसभर तासन तास लाईन उभे राहावे लागत आहे तसेच नियमित बँकेचे कामे असलेल्या नागरिकांनाही त्याचा फटका बसत आहे या त्रासापासून सर्वांची सुटका भावी या या सर्व कामांसाठी अजून एक काउंटर सुरू करावे जेणेकरून नागरिकांना महिलांना रांगेत तासन तास उभे न राहता सर्वांची वेळेत कामे होतील यासाठी बँकेने अजून एक काउंटर सुरू करावे अशी मागणी यावेळी महिलांनी नागरिकांनी के केली आहे मी शीतल सागर चव्हाण तर मी माझा मोबाईल नंबर मी बँकेला लिंक करण्यासाठी आले होते तर आधी एकदा शुक्रवारी येऊन गेले तर त्यांनी माझा मोबाईल नंबर लिंक म्हणजे आधारला लिंक नव्हता तर आधी आधारला केला तर त्यांनी ते फॉर्मवरती माझं माहिती भरलेली होती तर ते मला म्हटले नंतर या तर मी आज आले तर मला माहिती नव्हतं ते डायरेक्टली ज्यांचं आधुरी माहिती राहिलेली माहिती राहिलेली ते डायरेक्ट मध्ये घेता माहिती नव्हतं मी लाईन मध्ये उभे राहिले तर आता बँक मॅनेजरला भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं ज्यांचं अपूर्ण माहिती राहिलेली ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी येऊन डायरेक्ट साहेबांकडे त्यांची डॉक्युमेंट देऊ शकता आणि इतकी गर्दी झालेली तर काहींचे खाते बंद पडलेले म्हणजे आता बरेच महिला आहे ग्रामीण भागात असो शहरी भागात असो त्यांचे बँकेचे व्यवहार पूर्ण म्हणजे चालू नसतात रेग्युलर मंथली चालू नसतात तर त्यांचे खाते बंद पडलेले तर ही सर्व के गर्दी केवायसी किंवा बँकेला मोबाईल नंबर लिंक असल्यामुळे नसल्यामुळं असल्यामुळे अशी गर्दी झालेली आहे आधार कार्ड मुळे तर हे इथं एकच काउंटर चालू आहे बँकेमध्ये आणि ही मेन शाखा आहे कोपरगावची ही मेन शाखा असल्यामुळे इथे एवढी गर्दी झालेली आहे तर बँक शाखेने त्यांनी मिनी शाखा किंवा आधार केवायसी के असेल काय असेल त्यांनी एक छोटं केंद्र चालू करावं जेणेकरून एक काउंटरची गर्दी दोन तीन काउंटरला वाटल्या जावी तर ती माहिती त्यांनी तिथे भरल्या जावी त्यामुळे महिलांना काही महिलांना लिहिता वाचता येत नाही तर त्यांना नेमकं आपल्याला करायचं काय बँकेत ते सुद्धा माहिती नाही तर त्यांचे बरेच प्रॉब्लेम आहे काहींचे मोबाईल नंबर लिंक नाही काहींचे केवायसी पण केलेले नाहीये काहींचे नवीन खाते ओपनिंग चालू आहे आणि एकच शाखा आहे झिरो बँक खातं म्हणजे झिरो बॅलन्स खातं उघडलं जात त्यामुळे गर्दी झालेली आहे तर या म्हणजे बँकेने काय करायचं एखादी शाखा ओपन करा किंवा बँकेतच दोन काउंटर चालू करा म्हणजे ही जे गर्दी एका एक लाईन मध्ये काउंटरची ही कमी होईल आणि नागरिकांचा त्रास पण कमी होईल महिलांची काम पण व्यवस्थित होतील आणि जे शका मारायचे काम वारंवार यायचे कामं हे पण बंद होतील आणि रस्त्यावर येणे जाण्याची पण खूप गर्दी झालेली पण कमी होईल एवढीच मागणी आहे तो महिन्याचा त्रास कमी होईल एवढीच माझी बँकेकडे मागणी आणि उभा मी अलका दीपक पवार राणा टाकळी मी केवळ स्वीकारायला आलेले माझं खातं बंद झालेलं आहे त्याच्यासाठी मी तीन दिवसापासून चक्र मारू काल सुट्टी होती परवा सुट्टी होती आज आले तर आज पण खूप लाई नाही त्याच्यात हे नाही ते नाही इकडे जा तिकडून जा तिकडे जा फॉर्म मानलंय आता त्याच्यावर दुसरा परत फॉर्म भरा